अजितदादा आणि राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेबांचा एक व्हिडिओ व्हायरल केला जातोय आणि अत्यंत खोडसाळपणे त्या व्हिडिओमध्ये डीवायएसपी एस पी अंजली प्रकाश यांना त्यांनी झापल्याबद्दलची चुकीची बातमी चालली वस्तुस्थिती अशी आहे की सोलापूर जिल्ह्यातील म्हाडा तालुक्यातील कुर्डू गाव इथे समस्त तिथले शेतकरी तहसीलदारांच्या कारवाई विरुद्ध एकत्र आले होते त्यावेळेला डीवाय अंजली प्रकाश तिथे उपस्थित होत्या आणि एका प्रोबेशनरी आय पी एस अधिकाऱ्याला जर राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार कोण अशा प्रकारचा प्रश्न जर एक अधिकारी विचारत असेल तर हे देखील चुकीचं आहे माननीय अजितदादा पवार साहेबांनी त्यांना एवढंच सांगितलं की कारवाई थांबवावी तशा प्रकारच्या सूचना माझ्या फोन आल्याच्या या तहसीलदारांनाही द्यावा शेवटी लोकशाहीमध्ये लोकांचा आवाज त्या शेतकऱ्यांचा आवाज त्या शेतकऱ्यांची बाजू देखील ऐकणं हे जनतेतनं निवडून आलेल्या लोकप्रतिनिधीचं कर्तव्य आहे संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे की माननीय अजितदादा पवार साहेब अत्यंत स्वच्छपणे कठोर निर्णय घेतात कुठल्याही चुकीच्या गोष्टीची समर्थन हे माननीय अजितदादा पवार साहेब करत नाहीत केवळ शेतकऱ्यांची बाजून ऐकून घेवीपर्यंत ती कारवाई थांबवावी अशा प्रकारचे त्यांचे निर्देश होते पण हे देखील चुकीच आहे डीवाय स्तराच्या एखाद्या अधिकाऱ्याला जर राज्याचे उपमुख्यमंत्री कोण आहेत हे माहीत नसणं देखील बरोबर नाही नक्की प्रकारचा होता की कारवाई संदर्भात तहसीलदारची नक्की काय शेतकऱ्यांनी भूमिका होती त्यामुळे घराणं जे शेतकऱ्याने त्या गावातील सर्व शेतकरी हे तहसीलदारांच्या अन्यायकारक कारवाई विरुद्ध एकवटले होते आणि त्यामुळे त्या, त्या कारवाईला आमचं म्हणणं ऐकून घ्यावं यासाठी माननीय अजितदादा पवार साहेबांनी शेतकऱ्यांचं म्हणणं ऐकून घेऊन दे मला तोपर्यंत कारवाई थांबवावी अशा प्रकारचे निर्देश दिले होते कुठेही वरिष्ठ डीवायएसपी एस पी असलेल्या महिला अधिकाऱ्याची खरडपट्टी काढली किंवा चुकीच बोललं हा अजितदादा पवार साहेबांचा स्वभाव नाही माननीय अजितदादा पवार साहेब संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे म्हणजे अत्यंत स्पष्टपणे ते आपली भूमिका मांडत असतात कुठलंही चुकीचं काम करण्यासाठी कुठल्याही अधिकाऱ्याला माननीय अजितदादा पवार साहेब कधीही फोन करत नाहीत कार्यकर्ता चुकला असेल तर त्याच्यावरही कारवाई करा अशा प्रकारचा स्वच्छ आणि थेट स्वभाव हा माननीय अजितदादा पवार साहेबांचा असतो सर गेले काही दिवसापासून पाहायला गेल्यानंतर आरक्षण असेल ओबीसी आरक्षण असेल म्हणणं ताटात काही घेतलेलं नाही मात्र आपख्या असतील इतर देखील नेते असतील छगन भुजवळचे नाराजी कालची parlamentली त्यामुळे येणारे काळा ओबीसी वर्सेस मराठा असा संघर्ष आणि युतीमध्ये स्वीकार पण युतीमध्ये असलेले छगन भुजवळ इकडे नाराजी सुद्धा आहे. राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी स्पष्ट केलं आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते व मंत्री छगन भुजबळ साहेबांची काही नाराजी असेल तर ती आम्ही दूर करू माननीय मुख्यमंत्री मराठा समाज नाही तो ओबीसी समाजाच्या प्रति देखील अत्यंत संवेदनशील आहेत मंत्रिमंडळामध्ये त्वरित ओबीसी समाजाच्या प्रश्नावरती एक उपसमिती नेमण्यात आली त्या उपसमितीचं अध्यक्षपद माजी प्रदेशाध्यक्ष व मंत्रिमंडळातील ज्येष्ठ मंत्री, मंत्री माननीय बावनकुळे साहेबांना देण्यात आलं त्या उपसमितीमध्ये भारतीय जनता पार्टीकडनं ज्येष्ठ मंत्री माननीय गणेश नाईक साहेब असतील माननीय पंकजताई मुंडे असतील माननीय अतुल सावेजी असतील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं माननीय दत्तामामा भरणे साहेब असतील ज्येष्ठ नेते आमचे छगन भुजबळ साहेब असतील आणि शिवसेनेकडनं गुलाबराव पाटील साहेब असतील किंवा संजय राठोड साहेब असतील अशी ही समिती आहे आणि महायुतीचं सरकार कुठल्याही परिस्थितीमध्ये महाराष्ट्रामध्ये मराठा विरुद्ध ओबीसी अशा प्रकारचा संघर्ष होऊ देणार नाही मराठा समाजाला देखील त्यांच्या न्यायाचं आरक्षण देण्याचं काम हे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब उपमुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेबांनी केलेला आहे आणि त्यामुळे मराठा विरुद्ध ओबीसी अशा कुठल्याही प्रकारचा संघर्ष महाराष्ट्रामध्ये महायुती सरकार नाही आहे मोदींनी सांगून त्यांना मंत्रिमंडळ घेतले त्यातच जर भुजबळ यांना वाटत असेल समाजाला आणण्यात आला तर भुजबळ हे राजीनामा देणार का तसेच मंडळाच्या विश्वास मुद्द्यावर तुम्ही शिक्षणा सोडली होती बाळासाहेब म्हणाले होते की शिक्षणा जाती ना, ना होती तुम्ही माननीय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते ज्येष्ठ मंत्री छगन साहेब हे सातत्याने ओबीसी समाजाच्या प्रश्नावर आपला आवाज उठवत असतात मंत्रिमंडळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष व राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेबांच्या सांगण्यावरनं मुख्यमंत्री साहेबांनी त्यांना मंत्रीपद दिलेलं आहे भांडूपचा भोंगा जो दहा वाजता रोज कर्कश आवाजामध्ये बोलतो यांनी आपल्या पक्षातील स्थितीबाबत अधिक आत्मचिंतन केलं तर ते शिवसेना उभाटासाठी चांगलं यांनी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलं आहे या ठिकाणी आंदोलक आले उच्च ठिकाणी कुठेतरी या ठिकाणी अशा या ठिकाणी पत्र नये आहे मात्र कुठेतरी रोहित पवारांचं म्हणणं की या पत्राच्या मार्फत गृह खात्याचे कपडे घालण्याचं काम हे शिंदे मला माहित नाही की मिलिंद देवराजींनी राज्याचे उपमुख्यमंत्री व शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथरावजी शिंदे साहेबांना विचारून अशा प्रकारचं पत्र दिलंय का कारण मला वाटत नाही की त्या पत्रातील मसुद्याची माननीय उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेब देखील सहमत असतील शेवटी लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आंदोलन करण्याचा अधिकार आहे मुंबई ही महाराष्ट्राची राजधानी आहे आणि महाराष्ट्र हा मराठी माणसाचा आहे त्यामुळे मुंबईमध्ये आंदोलन करून करणं हा प्रत्येक महाराष्ट्रातल्या मराठी माणसाचा अधिकार आहे मराठा आंदोलन देखील अत्यंत संयमाने शांतपणे त्यांचे नेते मनोज जरांगे पाटील साहेबांनी केलं आणि राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब ज्यांच्याकडे गृह आहे त्या गृह खात्याच्या मार्फत मुंबई पोलिसांनी अत्यंत संयमपणे आणि शांतपणे हे संपूर्ण आंदोलन कुठेही न चिघळता कुठेही लोकांना त्रास न होता हे व्यवस्थितरित्या मुंबई पोलिसांनी हाताळलं आणि त्यामुळे मला माहीत नाही की मिलिंद देवरा यांनी दिलेलं पत्र कितपत उपमुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदेसाहेब त्याच्याशी सहमत असतील पण मुंबई हे महाराष्ट्राची राजधानी आहे आणि महाराष्ट्रातल्या प्रत्येक मराठी माणसाला मुंबईमध्ये येऊन लोकशाही पद्धतीने आंदोलन करण्याचा अधिकार आहे अशा आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का न लागता मराठा समाजाच्या असलेल्या हक्काचं आरक्षण देण्याचं काम पहिल्यांदा देखील माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी केलं होतं हायकोर्टामध्ये टिकवण्याचं काम देखील केलं होतं आणि आता देखील हैदराबाद गॅझेट लागू करून मराठा समाजाच्या हक्काचं आरक्षण देण्याचं काम हे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब आणि उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांनी केलेलं आहे मंगळजा साथ के त्या आम्ही अभ्यास करू वकिलांमार्फत वक्तव्य हे माननीय भुजबळ साहेबांनी केलेलं आहे मोठा आहे विरोधकांना एक प्रकारचे म्हणावं लागेल का विरोधकांनी आतापर्यंत त्या ठिकाणी पंतप्रधानावरती भाषे देशाचे लोकप्रिय पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी एक मोठा दिलासा भारतातील तमाम भारतीयांना दिला आहे जीएसटी स्लॅब मध्ये अमूलाग्र असा बदल करून अठ्ठावीस टक्क्यावरनं अठरा टक्के बारा टक्क्यावरनं पाच टक्के हा स्लॅब बदलून खूप मोठा दिलासा हा भारतीयांना दिला आहे शाळेत जाणाऱ्या पेन्सिल असतील वया असतील कंपॉज बॉक्स असेल अशांवर तर झिरो जीएसटी हा माननीय लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी केला आहे आणि म्हणून त्यांचं करावं एवढं कौतुक आणि अभिनंदन कमी आहे अनेक शेतीचे ट्रॅक्टर असतील उपकरण असतील ट्रॅक्टरचे पार्ट्स असतील टायर असतील ठीबक सिंचन असेल मेडिक्लेम असेल तुमचं खाण्याचे पदार्थ असतील या भरपूर साऱ्या वस्तूंवर जीएसटी हा कमी करण्यात आलेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये भारताला आत्मनिर्भर बनण्यासाठी जी चालना जी अर्थव्यवस्थेला चालना द्यावी लागते ही या जी एस टीच्या सवलतीमुळे नक्कीच मिळणार जीएसटीचा टॅक्स लॅब हा संपूर्ण भारतामध्ये लागू होणार आहे केवळ एका राज्यामध्ये नाही त्यामुळे बिहारच्या निवडणुकींचा आणि ह्या जीएसटीच्या सवलतींचा सुताराम संबंध नाही दुर्दैवाने देशाच्या हिताचा एवढा मोठा निर्णय होत असताना बिहारच्या राजकारणाचा चष्मा लावून जी काय आलोचना विरोधक ही अत्यंत दुर्दैवी गटाचे माजी नगरसेवक आहेत सगळ्यांनी भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे त्या पद्धतीने शरद पवार गटाचे माजी नगरसेवक वेगळ्या त्याबद्दल त्यांच्या पक्षाचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे फार मोठे नेते ठाण्यात राहतात त्याबाबतची भूमिका ते स्पष्ट करते त्यांच्या पक्षातल्या गेलेल्या माणसावर बोलून फार त्यांच्या पक्षाला मला महत्व द्यायचं नाही शेवटी महायुतीमध्ये आले असतील भारतीय जनता पार्टीमध्ये तर त्यांचं स्वागत करतो पण त्यांच्या पक्षात म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद चंद्र पवार गटातून जो कोणी जात असेल त्यांच्या पक्षाची भूमिका ठाण्यातील कलाकार नकलाकार ज्यांना मी म्हणतो ते ती भूमिका मांडतील